सदरील आरोपी महिला ही विधवा असून तिचे या युवकासोबत दोन महिन्यापूर्वी प्रेमसंबंध जुळाले होते. घटना सविस्तर ऐकून असं वाटतं की आरोपी महिलेनेच तरुणाला प्रेमात अडकवलं असेल, कारण जोपर्यंत त्यांच्यात शारीरिक संबंध झाले नाही तोपर्यंत ती महिला तरुणासोबत खूपच चांगल्या स्वभावाने व प्रेमाने वागायची. पण आठ एप्रिल रोजी त्यांच्यात पहिल्यांदाच भेट झाली आणि शारीरिक संबंधही झाले. तिथून पुढे महिलेनं एक वेगळाच रूप दाखवला, जे नक्कीच हादरा देणारं आहे. एम I D C भागातून सतत अनैतिक संबंधातून घडलेल्या विचित्र घटना समोर येत आहे. एक अशीच घटना Naregaon M I D C परिसरातून समोर आलेली आहे. दोन मे रोजीची ही घटना आहे. दिनेश कुळसे वय चोवीस व अंतकला डिवचे वय बत्तीस या दोघांचे पंधरा दिवसापूर्वीच प्रेमसंबंध जुळाले. दोघेही एका प्रायव्हेट कंपनीतील काम करतात. एकत्र काम करत असताना त्यांची ओळख झाली. आरोपी सविताने तरुणासोबत नजदीकचे संबंध वाढवले. शेवटी दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडाले. आता हे सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे केवळ पंधरा दिवसाच्या या प्रेमात त्यांनी शरीर संबंध ठेवण्यासाठी लॉजवर जाण्याचा पूर्ण नियोजन केला. आठ एप्रिल रोजीचा दिवस भेटण्यासाठीचा काढला. महत्त्वाची बाब अशी की त्यांच्यात आत्तापर्यंत सर्व काही सुरळीत चालू होतं. कोणत्याही प्रकारची अडचण नव्हती. म्हणजे आरोपी अंतकला ही दिनेश सोबत खूपच प्रेमाने व विनम विनम्रतेने वागायची. पण आठ एप्रिल रोजी त्यांच्यात पहिल्यांदाच शरीर संबंध झाले आणि तिथून पुढे महिलेनं एक वेगळाच रूप दाखवला. म्हणजे आरोपी महिला ही एवढी बदलली, तिने तरुणाला एवढा त्रास दिला की त्याने कंटाळा येऊन आपलं जीवन संपवलं. आरोपी अंतकलाने लग्नासाठी तगादा लावून धरला. म्हणजे लग्नासाठी कोणतीच बात यापूर्वी त्यांच्यात झाली नव्हती. तरुणाने यासाठी नकार दिला तर ती घरचा रस्ता पकडेल असं सांगायची. आरोपी महिलेनं दिनेशच्या वाढदिवसाला ऐंशी हजाराची एक मोटरसायकल भेट म्हणून दिली होती. जर लग्न नाही तर ऐंशी हजार कॅश दे असं ती सांगायची, नाहीतर तुझ्या विरुद्ध लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करेल. अशा प्रकारे ती दिनेशला टॉर्चर करायला लागली आणि ती तुझ्या घरला येऊन बसेल असं सतत म्हणायची. महिलेच्या दररोजच्या त्रासाने तरुण खूपच हतबल झाला. पोलिसांनी जेव्हा मयत दिनेशचा मोबाईल तपासला तर त्यात शेवटच्या कॉलसह अनेक कॉल रेकॉर्डिंग क्लिप आढळल्या, ज्यातून हे स्पष्ट होते की पंधरा दिवसांपासून महिलेनं प्रियकराला प्रचंड त्रास दिला. कारण दोन दोन तास चाललेल्या संवादाचे ऑडिओ क्लिप मयत दिनेशच्या फोनमध्ये आढळले. एवढं प्रचंड त्रास देऊन पण ती महिला काही शांत बसली नाही, तर दोन मे रोजी.